केवळ ज्ञानेश्वरांनाच नाही तर तुकाराम महाराजांना सुद्धा या पुण्याने मोठं केलं. आणि केवळ साधू संत नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांचे सुद्धा जडणघडण या पुण्याने केली. शेतकऱ्यांच्यासाठी अत्यंत कष्टप्रद जीवन जगले आणि जे त्रास सोसला ते ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनाही या पुण्यानंच मोठं केलं, आधार दिला. आणि आमचे पंचप्राण शरद जोशी यांना सुद्धा या पुण्यानेच आधार दिला, या पुण्यानेच त्यांच्या विचारांना चालना दिली, मोठं केलं. प्रश्न हा आहे की आज आत्महत्याच्या कड्यावर उभ्या असलेल्या शेतकऱ्यांच्यासाठी आपण काय करायला पाहिजे? मी काही गर्वाने सांगत नाही, पण मला खरं 40-45 वर्ष मी या एकाच विषयाचा अभ्यास करतोय आणि बऱ्याच वेळा असा विचार होतो की यापुढं काय करायला पाहिजे. पण दुर्दैवाने शरद जोशींच्या नंतर हा विषय पुढे घेऊन जाण्यासाठी दुसरं कुणीही भेटलेलं नाही. म्हणजे भेटले ते आमचेच सहकारी आहेत आणि आम्हीच सगळे एका कुटुंबातले लोक आहोत. परंतु मान्यताप्राप्त राजकीय पक्ष किंवा मान्यताप्राप्त असे जे विचारवंत आहेत, साधू संत आहेत, भाषण करणारे काही, समाज प्रबोधन करणारे काही गावोगाव असे पैदा झालेले आहेत. परंतु त्याच्यापैकी कोणालाही खरं म्हणजे आमची दया येत नाही.
बारामतीला.
हे हजारोंच्या लाखोच्या संख्येने आता आत्महत्या करणारे शेतकरी आणि त्यांच्या कुटुंबातली परिस्थिती, जे आता अजितदादांनी सांगितलं की साधा मुलाला बूट घेता येत नाही आणि म्हणून तो शेतकरी आत्महत्या करतोय. पण तुम्हाला काय वाटतं का नाही याच्याबद्दल? आता अजितदादांनी सांगितलं, त्यांनी घोषणा केली की मी वकील आहे, तर तालुक्याच्या प्रत्येक कोर्टामध्ये मी या सरकारच्या विरोधी दावा दाखल करणार आहे, या सरकारला कोर्टात खेचणार आहे. सुप्रीम कोर्टामध्ये पण आमचं एक पिटिशन झालं साहेब, त्याच्यावर ते निकालात निघालं. हे तारीख पे तारीख हे सगळ्या गोष्टी चालणार असतात, परंतु जनजागृती करण्याच्या दृष्टीने अजितरावनी पुकारलेलं हे आंदोलन आहे, त्याला आमचा पूर्ण पाठिंबा आहे आणि अजितरावांचं आंदोलन हे आमचं आंदोलन आहे हे लक्षात घ्या. आणि कायदेशीर लढाई लढणं हेही आपलं काम आहे. त्याच्यातलं काय निघतंय काय निघत नाही याच्याबद्दल आज काय बोलण्यात अर्थ नाही, परंतु ज्यांच्या ज्यांच्यावर कर्ज आहे तसे जे काही गावोगावचे 200-200, 500-500, 1000-1000 शेतकरी जर तालुका कोर्टात उतरले तर कोर्टाला आधीच आहेत त्या केसेस एवढे आहेत की त्याच्यावर ते निकाल लागत नाही त्यांचा. आणि जर पुन्हा 1000 केसेस दाखल झाले आपल्या तर कोर्ट बंदच करायची वेळ येणार नाही, हे लक्षात घ्या.
आज आपल्याला सरकारला जितक्या पद्धतीने अडवता येईल तितकं अडवण्याच्या दृष्टीने ही भूमिका अत्यंत योग्य आहे. आणि त्यासाठी जेवढे म्हणून कर्जदार आहे, का मोठी लढाई नाही आहे हे सांगणाऱ्याची मोठी लढाई आहे, परंतु ही एक छोटी लढाई आहे, कायदेशीर लढाई आहे. याच्यात काही रक्तपात नाही आहे, याच्यात काही केस व्हायची भीती नाही आहे, जेलमध्ये जायची भीती नाही आहे. त्यामुळे हे आंदोलन सर्वांनी यशस्वी करायला 14 तारखेपासून सुरुवात करायची आहे. तत्पूर्वी काही नावं गोळा करणं, याद्या गोळा करणं, त्याचं फॉर्मॅट तयार करणं, या सगळ्या गोष्टी सुरू होतील, त्या तर करायलाच पाहिजे. आता आम्ही आज जाऊन आलो, पत्रकारांनी फार मोठ्या संख्येने दखल घेतलेली आहे. आज सगळ्या चॅनल्सवर आपला सबंध मोर्चा दिसतोय. अजितरावने सांगितलं मोठ्या प्रमाणामध्ये नगर जिल्ह्यातनं गाड्या आला आणि हे ऐकल्यावर मग धडकी बसायला सुरुवात होते. एक काळ असा होता 2000, 2003, 4 पर्यंत मी ऊस आंदोलनाचा सरसेनापती होतो आणि NH 4 हा जो कराडपासून कोल्हापूर पर्यंत आहे, तर सगळी रस्त्यावर गावाच्या गाव येऊन उभी राहत होती. 12-12 तास हायवे बंद होत होता, हजारो लोक रस्त्यावर उभे होते. आणि मग शासन करते अत्यंत धोरणे असतात आणि त्याच्यानंतर त्यांनी ठरवलं की आता जर का शरद जोशींची संघटना, या संघटनेचे ऊस आंदोलनाचे सरसेनापती रघुनाथ दादा आहे, हे जर आपल्याला मदत नसतील तर यांच्या सरकारांना आपण आता आमदार केलं पाहिजे, खासदार केलं पाहिजे, ही संघटना फोडली पाहिजे. 2004 मध्ये स्वाभिमानी संघटनेची स्थापना झाली. हे अजितराव हे तुमच्यासाठी सांगतो की तुम्हाला असे सहकारी भेटू नयेत. ते 110 गाड्यातल्या माझ्या 25 होत्या, माझ्या 40 होत्या, हे अजितराव काय करतात मी दाखवतो वेगळ्या करून. तर दुर्दैव आपलं या फुटीची बीज हे फार झपाट्याने वाढतात. माझं वाक्य नाही आहे, हे वसंत कानेटकरांच्या नाटकातलं वाक्य आहे आणि हे औरंगजेबाच्या तोंडी टाकलेलं आहे. प्रभाकर पणशीकर ती भूमिका वठवत आहे. ते सांगतात की इस मिट्टी में, ये पथरीली मिट्टी है, यहाँ तो कुछ लड़ाई करके हम कुछ नहीं कर सकते, लेकिन यहाँ शाहू को छोड़ दो, रुई के बीज यहाँ बहुत जल्दी बढ़ेंगे और इनकी लढाई करके ये आपस में मर जाएंगे. तर आपल्याला शेतकऱ्यांना लक्षात येईल की अनेक सोसायट्या, अनेक संघटना झाल्या आणि या काही उगाचच्या उगाच झालेल्या नाही. या संघटनांच्या मागा प्रचंड राजकीय ताकदीने काम केलं. राजकारणात त्यांनी जो पैसा मिळवलेला आहे त्यातला पुष्कळ मोठ्या संख्येने मोठा पैसा.